संघर्षाची लढाई, संघर्षाची लढाई.
काय बोलायचं आधी आपलं स्टार्टिंग करणे काय.
नमस्कार, मी अक्षय भारती, निर्भय पत्रकार या न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. अ, चार दिवसापूर्वी आपण यशवंतनगर झोपडपट्टी यांची चर्चा केली होती, येथील नागरिकांशी चर्चा केली होती. तर आज आपण परत एकदा गॅलेक्सी सहकारी गृहनिर्माण स- संस्था मर्यादित येथे पुनर्वसन झाले, तिथेही नागरिकांशी चर्चा केली आहे.
आज आपण अ, यशवंत नगर झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक चांगल्या पक्क्या घरामध्ये राहण्यासाठी आलेले आहेत आणि पक्क्या घरामध्ये राहण्यासाठी येत असताना आपण अनेक वर्ष झोपडपट्टीमध्ये काढलेले आहेत. त्या त्रासाला कंटाळून आज राज्य सरकार, केंद्र सरकारने झोपडपट्टीचा विचार करून त्यांना चांगल्या घरात राहण्यासाठी स्वप्न अं, साकार केलेले आहेत झोपडपट्टी धारकांचं. तर या घरामध्ये येण्यासाठी तुम्हाला काय अडचणी निर्माण झाल्या आणि कशा पद्धतीने तुम्ही या घरापर्यंत पोहोचलेला आहेत?
खूप विरोध झाला होता तेव्हा, खूप विरोध झाला होता आम्हाला तिथून इथे येईपर्यंत.
इकडे बघा.
कारण आहे ना, आमच्या ह्याच्यातलं सात ते आठ दहा वर्ष ह्याच्यात गेलेले आहेत. आम्हाला हे घर मिळेपर्यंत आमच्या अविनाश भाऊ चौधरींनी खूप कष्ट घेतलेत. कारण ना एवढ्या लोकांनी विरोध केला की ते आम्हाला घर मिळेपर्यंत आम्हाला असं वाटत होतं मिळतंय की नाही. आणि ज्यावेळेस इकडे बांधकाम चालू केलं त्यावेळेस आम्हाला आजूबाजूच्या लोकांनी खूप त्रास दिला होता, खूप म्हणजे खूपच त्रास दिला. तो पण आम्ही आता तो सक्सेस झाला, तो आमच्या ताईंमुळे झालाय सक्सेस.
मग आता तुम्ही इथे राहायला आलात का?
हा हो, आता आम्ही इथे राहायला आलोय.
तिकडे बघायचं आणि माझ्याकडे बोलायचं.
दहा पंधरा दिवस झाले आम्ही इथे येतोय, आलोय राहायला. तर आम खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय.
कसं वाटतं तुम्हाला त्या झोपडपट्टीतलं इथलं राहणं?
कारण आम्हाला जेवढी जागा पाहिजे होती तेवढी आम्हाला आमच्या स्वप्नानुसार आम्हाला पूर्ण मिळालेली आहे.
मग तुम्हाला कोणी सहकार्य केलं का झोपडपट्टी धारकांच्या पैकी तुम्हाला इथं आणण्यासाठी कोण कोणी कोणी सहकार्य केलं? कसं कसं
अविनाश भाऊ चौधरींनी केलं, ताईंनी मेन, ताईंचाच मेन वाटा याच्यात, ताईंचं मेन सहकार्य होतं. वैशालीताई गोडेकर आणि राहुलभाऊ भोसले, पण ताई आमच्या मेन होत्या. आणि आम्हाला आमच्या झोपडपट्टीत जो कोण पुढाकार असेल तो आमचा अविनाश भाऊ चौधरी.
तुमच्या घ- त्या यशवंत नगरमध्ये किती घरं होते आणि तुम्हाला किती घरं मिळाली?
आमची ती दोन, आमच्या सासू सासऱ्यांचं एक घर होतं आणि आम्ही जी फॅमिली राहणार होतो ती आमची दोन होती, म्हणजे माझा नवरा आणि आमचा दीर. तर आम्हाला तीन घरं मिळालेली आहेत आमच्या हक्काची.
मग आता आहे तुम्हाला समाधानी आहेत तुम्ही?
हो हो, आम्ही समाधानी आहे.
काय नाव आहे तुमचं?
छाया अनिल गोकीरकर.
ओके. आपण या ठिकाणी काही महिला आहेत आणि रहिवासी आहेत. मावशी, अं, किती दिवसापासून तुम्ही यशवंत नगरमध्ये राहत होतात?
माझं बालपण इथंच गेलेलं, माझे आई वडील इथंच राहत होते. आम्ही इथंच सगळं, मी लहानाची मोठी इथं झाले, इथंच माझं लग्न करून दिलं, इथंच लेकरं झाली मला, इथंच मोठी झाली. अविनाश चौधरी माझा मुलगा आहे.
मी इथं सगळं आता माझ्या मुलाने सगळं सहकार्य सगळ्याला सगळं करून दिलंय, घरदार करून दिलंय त्याला, घरदार त्यानं सगळ्याच चांगलं केलं तरी त्याला विरोध आणखीन बी लोकांचा विरोध आहे, भरपूर विरोध आणखीन बी त्याच्यात माग आहे.
मग आता तुम्ही
एवढं छान स्वप्नातलं घर करून दिलंय, जेवढं होणार नव्हतं तेवढं करून दिलं माझ्या लेकराने. एवढं बस.
मग या यामध्ये काही लोक म्हणजे या झोपडपट्टीला विरोध करत होते आणि त्यामध्ये एकाचे दोन, दोनाचे चार घराची मागणी करत होते. असं काही समाधानी मिळाली का काही नागरिकांना इथं?
नाही, जेवढे घर आहेत तेवढे, जेवढे ज्या- ज्यांची ज्यांची दार घर आहेत तेवढ्यांना सगळ्यांना सगळे सगळे भरपूर घर भेटलेले आहेत. आताही लोकांनी काय केलंय, बाहेरचे जे जे घर सोडून गेल्यात, घरे विकून गेल्यात, त्या लोकांच्या ह्यांनी बोलून फॉर्म भरल्या, त्यांच्या लेकरांचे भरल्या, त्यांचे कोण भाडकरी येऊन गेले त्यांचे सुद्धा ह्या लोकांनी आता फॉर्म भरलेले आहेत इथं. आता सध्याला आता त्या लोकांनी असं केलेलं आहे. आणि त्या लोकांना घेऊन माझ्या लेकरांबरोबर, मॅडम बरोबर, अं, अण्णा भोसले बरोबर, आपल्या राहुल भोसले सगळं ह्यांच्या सगळ्या ह्यांच्या सगळ्यांनी विरोध करून लागले हे करायला. पण यात काय माझ्या बाळांचं, माझ्या मॅडमचं, यांचं कुणाचं चुकी नाही. हे सगळे लोक सगळे माझ्या विरोधात माझ्या लेकरांना ह्यांना धरायला लागले. पण हे स्वप्नातलं घर झालं एवढं मला सगळं समाधान आहे माझ्या जीवाला, आणि सगळ्यांना समाधान आहे त्या घरादाराचं. जेवढे आले तेवढ्यांना आणि अजून येणार आहेत ते सुद्धा तेच बोलतात आता सध्याला. बस.
बरं ताई, काय नाव आहे तुमचं?
काजल स्वप्नील गायकवाड.
कधीपासून तुम्ही यशवंत नगरमध्ये राहतात?
माझा जन्म झाला यशवंतनगरमध्ये, मी नांदते पण यशवंतनगरमध्ये.
अच्छा, हम्म. यशवंत नगरमध्ये राहत असताना तुम्हाला काय काय अडचणी निर्माण झाल्या होत्या?
अडचणी म्हणजे एका घरात ऍडजस्ट होत नव्हतं. आम्ही फॅमिली, आमच्या आठ जणांची फॅमिली, एका रूम मध्ये आम्हाला ऍडजस्टच होत नव्हतं.
हम्म.
मग आता आम्ही दोन जण आहेत, म्हणजे एका दिराचं लग्न नाही झालं, तर दोन घर भेटली आम्हाला, आम्ही समाधानी आहोत त्यात. तिथं एका दोनच होते.
किती घरं होते तुमच्या पूर्वी? दोन घरं होते, दोन घरं मिळालेले आहेत.
हो हो.
काय बिल्डरनी काय त्याच्यात फसवणूक वगैरे केली?
नाही नाही, बिल्डरनी काय नाही, अजिबात नाही.
सरकारने काय फसवणूक केली? इथलं सरकारने ज्या यशवंत नगरच्या झोपडीधारकांना प्रत्येकाला घर देण्यासाठी यशस्वी झाले असं वाटतंय का तुम्हाला?
हो झालेत, पण आता लोकांच्या अपेक्षा अशा आहेत, बरेच लोक इथं घर येऊन बघून जेव्हा गेले त्यांचे डोळे फिरले. त्यांना असं वाटतं की एकापेक्षा अजून एक घर पाहिजे. तिथली घर अशी होती की आम्हाला उठायला बसायला सुद्धा जागा नव्हती. लोकांचे घर छोटे छोटे, त्यात कसे राहायचे ते आम्हाला माहिती आहे आम्ही. तर आता त्यापेक्षा तर हे खूप चांगलं आहे हे घर. म्हणजे एकाच घरात बाथरूम होतं आंघोळीचं, संडास बाथरूम त्यातच, सगळं त्यातच होतं. तर त्याच्या पटीने हे खूप चांगलं आहे. तर लोकांना असं वाटतं की आमचं तिथं एक होतं तर इथं दोन कसे मिळणार घरं? आता एकाच्या बदल्यात एकच भेटणार. आपले माझे दोन घरं तर मला दोनच मिळणार, मी चार नाही मागू शकत ना.
असा काय प्रयत्न होतो का तुमच्या झोपडपट्टी?
नाही.
असं एकाचे दोन मागण्याचा प्रयत्न होतो का तुमच्या?
हो हो, त्यांना भरपूर जे विरोधक आहेत त्यांना एकाच्या बदल्यात तीन घरं, तीनाच्या बदल्यात सहा घरं, असं कुठून देणार आपण?
बरं, का विरोध करतात ते लोक?
आता ते त्यांनाच माहिती.
मग तुम्हाला इथं समाधानी वाटतं, तुम्ही या पक्क्या घरामध्ये राहतात, सगळ्या अडचणी सुटल्या तुम्हाला असं वाटतंय?
हो, खूप छान. हो, खूप छान, खूप छान. अडचणी सुटल्या काय, तिकडं आम्हाला गटरचं टेन्शन, चंबरचं टेन्शन, कधी पाणी नसायचं, कधी लाईट नसायची, चंबरचा सारखा वास असायचा, लहान मुलं रांगत रांगत गटरी जवळ जायची. त्यापेक्षा तर हे खूप चांगलं आहे, लाखपटीने चांगलं आहे.
म्हणजे आरोग्यातून सुटका झाली तुमचं असं आज म्हणणं आहे.
हो, आरोग्यातून सगळं सगळं चांगलं आहे इकडून. लेकरांना शाळा जवळ आहे, कामाला इथून जवळ आहे, आम्हाला सगळं जवळ आहे इथून.
काय वाटतं ताई तुम्हाला, त्या पक्क्या घरामध्ये राहायला आलात आणि पक्क्या घरामध्ये कधी तुम्ही राहायला आलात?
सर्वप्रथम तर घोडेकर ताईंचं खूप खूप धन्यवाद आणि राहुल दादाचं पण, अविनाशचं पण, कारण की त्यांनी आम्हाला एक ना अशा कच्च्या घरातून असं दारात गटार वगैरे वडा वगैरे वाहत असायचा, इतक्या घाणीत आम्ही राहत होतो आणि आम्हाला अशा स्टँडर्ड एरियात, अशा हाय लेवलच्या एरियात असं सुंदर स्वप्नांचं घर बनवून दिलंय, त्याच्यामुळं त्यांना खूप खूप धन्यवाद, त्यांचे खूप खूप thank you.
तुम्ही अं, ज्या पद्धतीने ताईंचं भाऊंचं कौतुक करताय, पण दादांनी आणि भाऊंनी आणि ताईंनी हे घर बांधून दिलंय का तुम्हाला, का सरकारने बा- बांधून दिलेलं आहे?
आणि त्यांच्यामुळे सरकारने बांधून दिले ना, ते होते समोर म्हणून सरकारने बांधून दिले ना. मॅडमने तर हा प्रकल्प उभा करण्याचं स्वप्न पाहिलं आमच्यासाठी, गरिबांसाठी, तेव्हा तरी झाले ना घर, स्वप्नाचं घर पूर्ण.
मग किती घर होते तुमच्या तिथं?
यशवंत मध्ये ते ते काय मला एवढं जास्त काही माहित नाही, पण माझे आमचे तीन होते, तीन तिन्ही पण भेटले.
हा, तुमचे घर किती होते? मग तीन पैकी किती भेटले? तिन्ही भेटले का तीनचे चार पाहिजे नव्हते काय?
हो. नाही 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 नाही, ज्यांना पाहिजे त्यांना विचारा.
असं तुम्हाला काय, तुमची काय अपेक्षा आहे?
माझी एवढीच अपेक्षा आहे की अविनाशने आतापर्यंत जी धडपड केलेली आहे सगळ्यांसाठी घर भेटण्यासाठी, आणि मॅडम राहुल दादाचं पण त्याला भरपूर सहकार्य एकमेकांना केलेलं आहे आणि आम्ही पण त्यांना सगळ्या गोष्टींना साथ दिलेली आहे, कारण की प्रत्येक गोष्टीला मॅडम आमच्यासाठी कधीही उभे राहिलेले आहेत. आणि यशवंतनगर मधील सगळ्यात मोठा म्हणजे महिला वर्ग, त्यांच्यासाठी नेहमी मॅडम कधीही कुठल्याही टायमाला कधीही कुठेही वेळ काढून आलेले आहेत. त्याच्यासाठी आम्ही काय मॅडम सोबत असू आणि मॅडमने आमचं स्वप्नाचं घर पूर्ण केल्याबद्दल खूप खूप thank you, धन्यवाद.
हे घर देण्यासाठी काही अं, काही कार्यकर्त्यांनी तुमच्याकडे पैशाची मागणी वगैरे काही केलेली आहे का? असा काही प्रकार घडलाय का तुमच्याकडे?
नाही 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 असं काहीच नाही झालेलं.
पैसे मागणी काय केलेली नाही?
नाही नाही, मी काय म्हणते सर, जर असं काही कोणी दिशाभूल करत असेल अडाणी माणसांची वगैरे, तोंड बघून जर काही लोक बोलण्याची काही स्टाईल मारत असतील किंवा काही राजकारण करत असतील ना, तरी आम्हाला सामान्य माणसाला काही त्याचं घेणं देणं नाहीये, कारण की आम्हाला आमचं हक्काचं घर मिळालेलं आहे आणि ज्यांना चांगल्या घरात राहायचंय त्यांनी आवर्जून येऊन राहावं, नको त्या गोष्टींचे ह्याचे पाय खेच त्याचे पाय खेच हे गोष्टी करू नये.
म्हणजे तुमच्या चांगल्या घरात राहण्याला आल्यामुळं काही लोक राजकारण करून पाहतात, तुम्हाला असं वाटतंय का इथं?
मी नो आयडिया, मी त्याच्याबद्दल काही नाही बोलणार, पण मला एवढंच म्हणायचं आम्हाला स्वप्नाचं घर मिळाले, त्याच्यासाठी राहुल दादा, अविनाश आणि मॅडमना, अण्णांना खूप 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 thank you.
मावशी, काय वाटतं तुम्हाला, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाला पक्क घर भेटलं आणि हक्काचं घर भेटलं,
छान वाटतंय आम्हाला. नाही, हे तर चांगलं, हक्काच्या घरात चांगलं वाटत.
हक्काचं घर भेटलं. किती घर होतं तुमचे, कधीपासून तुम्ही राहतात, मग किती घर भेटले तुम्हाला?
दोन होते, दोन होते, दोन भेट
दोन्ही घरात तुम्ही समाधानी आहे का? तुमचं कुटुंब समाधानी आहे का?
नाही, आहे समाधान, समाधान.
काय वाटतं तुम्हाला या घराच्या संदर्भामध्ये? अजून काय कमी वाटतं या घरामध्ये?
काय कमी नाही, काय नाही, काय अडचण नाही.
काही कमी वाटत नाही? काही अडचणी आल्या का तुम्हाला इथपर्यंत येण्यासाठी?
आता आम्हाला आठ दिवस झालं, काय अडचण नाही,
काही वाटत नाही तिथं, या सगळ्या गोष्टी पुरेशा आहेत असं वाटतं तुम्हाला?
सगळं शांत वाटत.
काय नाव आहे तुमचं?
आकुबाई रावसाहेब ठाणाबीर
असं ठाणे ठाणांबीर म्हणजे हे कुटुंब खूप मोठं असणं समजते यशवंत नगरमध्ये.
ठाणा.
पण सगळ्यांना घर भेटलेत का खान आंबीर पैकी?
सगळ्याला भेटले ते, सगळे आलेले आहेत ते.
काय तुमचे नातेवाईक कोणी काय त्याला राहिलेत का तिथं तुमचं काय?
नाही नाही, कोण नाही ना, ते येतेली की आता त्यांचं घर भेटली म्हणल्यावर येतेलीच ना हळूहळू.
पण ते, ते त्यांना तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला का चांगलं राहतंय आम्ही इथं, कसं काय का
नाही, पण ते बघून गेलेत ना, मग ते येतेलीच हळूहळू.
येतीनच हळूहळू.
हो.
काही अडचणी आहेत का त्यांच्या?
हो, काय त्यांची घरात जे असेल काहीतरी.
काय होतं का बरं त्यांच्या खरं घर ते तेवढे घर होते का नव्हते का?
नाही नाही, काय नाही, काय नाही. त्यांची ज्याची त्याला जेवढी होती तेवढी ज्याची त्याला भेटल्यात घर.
आणि मग ते जास्त घर मागण्याची अशी काय अपेक्षा करतात का इथं येण्यासाठी रोज नाही टाकलेले, म्हणजे ज्याला जेवढे घर आहे तेवढे घरे भेटलेले.
आमच्या लोकांनी नाही अपेक्षा टाकलेली, नाही टाकले, तेवढी भेटले ते.
मग बरं वाटतं तुम्हाला या घरात राहायला?
हा, बरं वाटतंय.
काय म्हणता ताई, काय नाव आहे तुमचं?
माझं जनाबाई संभाजी चौधरी.
अं, किती घरं तुमचे यशवंत नगर झोपडपट्टीमध्ये होते?
मला एकच घर होतं.
जेवढे दरवाजे होते तेवढे घरं भेटलेले आहेत यशवंत नगरमध्ये.
तेवढंच. हो, माझं जे हक्काचं, हा माझं एकच म्हणणं.
खात्रीशीर सांगताय तुम्ही?
हो.
असं तर कळतं की कोणी बिल्डरने कोणी अं, सरकारने फसवलं काय, असं असा प्रकार वाटतो जाणून येतं काय?
नाही नाही, आम्ही नाही असं, आम्हाला कोणी फसवलं नाही. आम्ही हक्कानेच घेतलं आणि हक्कानेच आणि इथं राहायला आलेलो आहे. आणि जे आता लोक जी विरोध आहे ना असं आम्हाला की हे आमची उडी घर ही ही समजा हे भाडेकरांना घर का द्यायची? जे आता तिथं राहत असतात साठ वर्षे पन्नास वर्षे त्या लोकांना हक्काची घरं द्या. जे आता काल परवा येतात वीस वर्षात येतात पंधरा वर्षात त्यांना का घरं द्यायची? जे हक्काचे आहे त्यांना द्या ना घर, त्यांनी येऊन राहू द्या ना, त्यांच्यासाठी लढा तुम्ही, तुम्हाला घर नाही भेटलं म्हणून. पण बाहेरच्यासाठी का लढता तिथं तुम्ही? बाहेरच्यासाठी का लढता? जे तुमच्यासाठी एकटे करतो ना उभा, त्याच्यासाठी उभा राहा तुम्ही पण, ती पण तुमच्यासाठी उभा राहतो.
म्हणजे भाडेकऱ्यांना घर देणं म्हणजे अं, भाडेकरी तुमच्या घरांनी भाडेकरी राहणाऱ्यांना
ज्यांनी आता भाषा हा लोक बाहेर गेलेले राहायला, त्यांनी भाडेकरी तर ठेवलेले पंधरा वर्षे वीस वर्षे की अठरा वर्षे काय असे राहिलेले भरपूर लोक, मग त्यांना का घरं द्यायची?
हा. असे किती घर आहेत बरं ताई तिथं?
भरपूर आहेत हे, भरपूर आहेत अशी. मग तुम्हाला इथं पण पाहिजे, तुम्हाला चांगल्या एरियात पण पाहिजे, मग हे कुठलं नाही आहे तुमच्याकडं? मला हेच बोलायचं होतं म्हणून मी बोलले काय बोलायचं ते.
पण आता तुम्हाला वाटतं की काही लोक तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात?
करत्या ज्यांनी आता घर घेतलं त्याला सहा सहा घर आहेत, पाच पाच आहे, मग ती का नाही राहायला येत? त्यांनी तेव्हा समाजाचा विचार करायचा, तेव्हाच त्यांनी तर समाजाचा विचार करून बाबा तुम्हाला मी दोन दोन घरं देतो, एक एक घर देतो.
पाच पाच घरं देऊन सुद्धा विरोध होतोय का आपल्याकडे?
विरोध होतो म्हणून मी आता ही बोलते इथं तुम्हाला की विरोध होतो का होतो? तुम्ही हक्काची घरं घेतली पाच, मग आता विरोध का आला तुम्ही तिथं?
काय अपेक्षा वगैरे काय असं वा- वाटतंय का?
त्यांची काय अपेक्षा? मग त्यांनी म्हणावं ना असं की आपण घेतल्यात घर बाबा, मग आता आपण काय विरोध व्हायला लागलोय? जे केलंय ते चांगलंच केलंय. आज माझ्या घरातच संडासचं पाणी भरपूर लय येत होतं, पण मी राहिले तिथं तीस वर्ष काढले मी त्या घरात.
मग आता इथं कसं वाटतंय तुम्हाला?
मला खूपच चांगलं वाटतंय.
आठ दिवसात काय जाणवतंय का काय?
आठ दिवस नाही, मला येऊन आता महिना होईल, एकदमच चांगलं वाटतंय. कोण नाही मला शेजारी, तरी पण मला लय भारी वाटतं.
कितव्या मजल्यावर घर आहे तुमचं?
दुसऱ्याच मजल्यावर घर आहे माझं. हो, मला भारी वाटतंय आणि छान वाटतंय मला.
दुसऱ्याच मजल्यावर घर आहे. अच्छा.
ठीक, फाईल खाली घ्या, फाईल खाली घ्या, असू द्या, फाईल खाली घ्या.
त्यांनी घर विकत घेतलेलं आहे. कधी घेतलं का?
बरं, ठीक आहे. काय नाव आहे मावशी तुमचं?
मल्लवी सगरनाथ,
अं, कुठे राहतात तुम्ही?
यशवंतनगरमध्ये.
पूर्वी कुठे राहत होता?
यशवंतनगरमध्येच.
यशवंत नगरमध्ये राहत होता. किती वर्षापासून राहतात?
माझे वडील टेल्कोमध्ये नोकरीला होते आणि मी पहिलेल्या शाळेत असल्यापासून इथे राहिलेले मी यशवंतनगरमध्ये. आणि त्याच्यानंतर माझे लग्न होऊन आता बत्तीस वर्ष चालू आहे. आणि त्याच्यानंतर एका बाईच्या ठाकूरबाई म्हणून, कल्पना ठाकूर म्हणून त्यांच्या घर घेतलेले होते मी, आणि त्या दोन हजार दोन मध्ये घेतले होते मी घर. मग ते मी घर घेऊन दोन महिन्यामध्ये त्यांनी बाहेरून फोटोपास करून घेतला. त्यावेळेला आम्हाला विकताना म्हटले फोटोपास नाही आमच्याकडे, आणि मला विकल्याच्या नंतर त्यांनी फोटोपास करून घेतला आणि विकत घेऊन तिने घेऊन पण आम्हाला परत आमच्या नावाने म्हणायला लागले माझं घर आहे, तुझा काय संबंध आहे याच्यामध्ये म्हणून.
अच्छा, तुमच्याकडे काय पुरावा त्याचा विकत घेतल्याचा?
आणि हा त्या वेळेला लिहून वगैरे घेतलं होतं मी, आणि त्यांनी स्टॅम्प पेपरवर, साध्या स्टॅम्प पेपरवर मला लिहून दिले होते.
कशावर लिहून घेतलं?
आणि मग मी राहुल भाऊ पैसे गेले अण्णा भोसल्यांपाशी, ते सगळे माझ्या बरोबर पिंपरीला आले होते त्यांनी चिंचवड गावामध्ये. मग त्यांनी मग त्यांनी मला म्हटले बाई तुझ्या घर तुलाच मिळून जाणार का, तर राहती तू तिथं आणि तू विकत घेतलेली, ती कशी म्हणते, तिला पण बोलून घेतलं होतं चिंचवड गावमध्ये.
झोपडपट्टी पुनर्वसन विभागाने तुमची प- कागदपत्राची पडताळणी करून तुम्हाला फोटोपास दिला का?
गेला.
त्यावेळेस दिलेला होता.
हम्म
मग आता आणि जो तुमचा मा- मूळ मालक म्हणून जो घेत होते त्यांना ते- त्याच्यानंतर आता दोन हजारच्या नंतर काही फोटोपास वगैरे काही दिले आलेलं नाही?
हम्म नाही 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 तिच्याकडेच आहे तो. ते तिला मागायला पण गेलो होतो आम्ही, पण तिने दिलेले पण नाहीये.
अच्छा, मग तो झोपडी क्रमांक जो होता तो झोपडी क्रमांक तुम्हाला मिळाल्याच्या नंतर त्यांच्या फोटोपासवरती असणारा झोपडी क्रमांक हा रद्द झाला होता का?
मग हा हा रद्द झाला, हा झाला, खात्रीशीर झाला होता.
झाला होता का? खात्रीशीर सांगताय ना? मग ह्याच्या अडचणी तुम्हाला समोर येतात आता.
हा आता समोर येतात.
आता तुमचा पक्क घर पाहून तुमचा
हा त्यांना हे भगवा नाहीये आता मेन म्हणजे, आणि त्याच्यावर त्यांनी लढाई करायला लागले परत.
परत लढाई करतात, म्हणजे तुम- संघर्ष करून तुमचं घर वापस घेण्याचा प्रयत्न करतात.
हा हा हा
तुम्हाला काय वाटतं, घर वापस द्या- मिळेल का त्यांना?
नाही मिळू शकणार. राहुल हे वैशाली गोडेकर ताई पाठीशी आहेत, राहुल भोसले पाठीशी आहेत आणि अविनाश चौधरी पाठीशी आहेत आणि सरकार आपल्या हे आहे पाठीशी आहे.
कशाच्या आधारे? अविनाश चौधरी कोण आहे? अविनाश चौधरी कोण आहे?
अविनाश चौधरी म्हणजे आम्ही तिथंच राहिलेले सगळे एकत्र ह्याच्यामध्ये राहिले,
नेमकं कोण आहेत ते अविनाश चौधरी तुमच्या पाठीशी म्हणतात तुम्ही?
सामाजिक कार्यकर्ते.
सामाजिक कार्यकर्ते
सामाजिक कार्यकर्ता आहे. सामाजिक कार्यकर्ता तर पूर्ण पाठिंबा तुम्हाला.
आहे.
ओके दादा, काय नाव आहे तुमचं?
किरण श्रीधर साडेकर, यशवंतनगर,
कुठे राहता तुम्ही? कधीपासून राहताय?
दोन हजार सात पासून
दोन हजार सात पासून. त्यापूर्वी कुठे राहत होता?
गावाला.
गावाला राहता. तर गावाहून वास्तव डायरेक्ट यशवंत नगर मध्ये केलं तुम्ही. यशवंत नगर मध्ये आल्याच्या नंतर तुम्ही अं, किती वर्ष यशवंत नगर मध्ये असं भा- भाडे तत्वावर राहिलात? काय असं काय?
एक एक वर्षच राहिलो, त्यानंतर रूम घेतली.
एक वर्ष. रूम घेतली. कोणाची रूम होती ती काय?
शशिकांत धोंडे.
गांधोंडे. मग त्यांचं त्यांचे घ- घराचा जो फोटो पास वगैरे ते तुम्ही काही लेखापडी काय करून घेतला होता का?
आणि लेखापडी घेतल्या, फोटो पास माझ्या पैसेच आहे, सगळं माझ्या पैसे.
बर, मग हे सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला आता हे तिथं घर तुमच्या नावाने भेटले का?
भेटले.
भेटलंय. मग त्यांचं काय अजून काय तुम्हाला काही त्रास वगैरे काय आता?
हा, राहायला आलो ताबा. आता ते म्हणतात की आम्ही ताबा घेतो. फॉर्म भरला तिथून, तिथं झोपडपट्टी होती.
कुठं ताबा घेतो? झोपडपट्टी होती तिथं, झोपडपट्टीतनं तर घर हटवलं, घर घर हटवलं ना, आणि मग घर तुम्हाला पक्क घर दिलेलं आहे, पण तरी सुद्धा तुम्हाला त्रास करून पाहताय का?
हा, आठवला मिळालं. ते म्हणतात फॉर्म भरला, मग त्याच्यात त्या झोपडीवर हा
फॉर्म भरू द्या ना, त्यांचं त्यांचं वेगळं असू द्या, फॉर्म भरू द्या, काय करायचं ते. तुम्हाला तुमच्या घरावरचा हक्क मिळून ते पाहताय का?
घरावरला नाही.
नाही ना, असा काय प्रकार घडत नाही ना? कोण त्रास करतोय तुम्हाला, दमदाटी वगैरे काय?
नाही, ति- तिथं येऊन अं, कसं बोलतात की इथं आम्ही काय हे करणार आहे, ते करणार.
तुम्हाला समस्या काय असं बोलताय का, त्रास देताय का, कोणी अडचणी आणण्याचा प्रयत्न करताय का तुम्हाला काय?
हा, मावशीला पुडी करून, माझी मावशी तिथं राहत होती, मावशीला पुडी करून त्यांनी अं, घरावर ताबा मारण्याचा प्रयत्न केला.
घरावर ताबा मारायचा प्रयत्न केला, काय पैशाची वगैरे काय मागणी कोण काय करतंय का?
नाही, मागणी नाही.
असा काही प्रकार घडत नाही. काका काय सांगाल तुम्ही, काय नाव आहे तुमचं,
चंद्रकांत पुंडलिक चौधरी.
अं, कुठे राहता तुम्ही?
पहिला यशवंतनगरमध्ये राहत होतो, पण आता सरकारी गृह- गृहनिर्माण सोसायटीमध्ये आता स्थायिक झालो.
हम्म,
म्हणजे इथं मी एक महिन्यापूर्वी आलो इथं.
किती वर्षापासून राहताय तुम्ही? नाही नाही, यशवंत नगर झोपडपट्टीमध्ये दोन हजार सहा साली.
तिथं मी दोन हजार सहा सालीपासून आलो.
काय होतं तिथलं वातावरण, कसं होतं, तिथली व्यवस्था कशी होती आणि आता इथं आला इथला फरक काय जाणवतो तुम्हाला?
तिथली व्यवस्था बिकट होती यशवंतनगरमधली, म्हणजे पूर्ण सुसुविधा नव्हत्या. पण ह्या ठिकाणी आलो, इतका आनंद वाटतोय की एकदम व्यवस्थित असल्यासारखं वाटतंय तिथल्या आणि इथल्या वातावरणामध्ये. इथे एकदम व्यवस्थित आणि चांगलं वाटतंय,
आता चांगलं वाटतं सगळं, म्हणजे आनंदी आहे तुम्ही सगळं या घरात राहायला आल्यापासून.
एकदम व्यवस्थित वाटतंय. आनंदी, एकदम आनंद. हो हो, या घरात आनंद.
ओके, नव्वद पासून मूळचा फोटो पास तुमच्याच नावावर आहे का दुसऱ्या कोणाच्या नावावर होता?
मूळचा मूळ मूळचाच माझं नाव.
तुमच्या नावावर.
हं.
तुम ज्या ठिकाणी झोपडी तुम्ही घातली होती त्या झोपडी तेव्हा मोकळं मैदान होतं का कोणाचं बांधलेलं होतं?
मग नाही, मोकळं मैदान होतं.
मोकळं मैदानावर बांधलेलं होतं.
हा.
आणि मग त्या तेव्हापासून तुमच्या बरोबर राहणारे किती असे झोपडीधारक होते, किती झोपडीधारक होते तुम्ही त्या टायमाला राहायला आले तेव्हा?
हम्म. तेव्हा नाही सांगता येत, आपलं नोकरी भलं ना आपण भलं.
बरं, झोपडी तर काही सांगता येत नाही.
हा हा, आपण काय राजकारणात नाही ते काय नाही.
मग तुमचे किती घर झाले तिथं?
आपलं एक घर झालेलं आहे.
एकच घर तेव्हाच, आणि आता किती?
हा हा. आता एकच आहे. आहे एक
तुमचे मुलं मोठे झाले, मग मुलांसाठी घराचा प्रयत्न तुम्ही केला नाही का तिथं? काही
केलाय ना, ते जरा शिक कागदा प्रॉब्लेम प्रॉब्लेम आला.
काय प्रॉब्लेम आला कागदात?
मग काय नावामध्ये फरक झाला, काहीतरी झाला असं.
नावाचा फरक झाला, नाव दुरुस्ती कर म्हणजे दुसऱ्याच्या नावावर गेलाय का?
हा, काय अं, असं नाही नाही दुसऱ्याचे नाही नाही, तसं काय असा काय प्रकार नाही केला मॅडमनी, तर काय केलेलं नाही.
सर्वेच्या दरम्यान दुसऱ्याच्या नावावर गेलाय का काही? असं काय प्रकार घडलेला नाही मॅडमने नाही काय केलं. मग एस आर ए प्रकल्प राबवतात त्यांनी केलंय का?
हा, आम्ही अविनाश अविनाश चौधरीने नाही केला, या सरांनी नाही, कोणीच नाही केलेला.
नाही का?
का कागदपत्रामध्ये काहीतरी घोळ असेल, त्यामुळे चुकीचं प- वातावरण होतं, लोकांचं समस्या होतात. हे लोक काही म्हणतील पण
त्या कागदपत्र क्लिअर करण्यासाठी काय तुम्हाला कोणी पैशाची मागणी वगैरे काय असं काय करताय का?
नाही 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 नाही, हा अमोल आहे, ते अमोल समोर आहे, त्या पैसे बिसे काय मागितलेले नाही त्यांनी.
खोटं बोलून उपयोग काय? होईन ते होईन.
पाहायला लागलं म्हणून शांत बसले. गडबड माणसाच्या जाऊ नाही, पाय तोडू नाही म्हणून.
पाहायला लागलं म्हणून सांग. अच्छा, पाय तुटून आहे म्हणून.
हा.
मग काय नाराज आहे का तुम्ही काही?
नाराज काहीच नाही, अगदी समाधान.
किती घरं होते तुमचे यशवंत?
दोन घर होती, दोन घर भेटली, काहीच नाही. तक्रार काय तक्रार नाही आपली.
दोन घरं होते, दोन घरं भेटले. असं काही त्या यशवंत नगर मध्ये असं काही घडलंय का ज्याला घर होते परंतु ह्या व्यवस्थेने त्यांना घर दिलं नाही? एस आर ए मध्ये नाव असताना, सर्वे मध्ये नाव असताना काही लोकांना घर दिले नाहीत, असा काही प्रकार घडलेला वाटतं का तुम्हाला? आले का नाही तसं?
मला तर काय वाटत नाही. मी बाहेर राहायला होतो जाधववाडीला.
हा,
माझं इथे एक घर होतं, राहत होतं पोरग हे.
जाधववाडीला राहायला होते म्हणजे
हा, मला ह्या त्यातलं काही जाणवत नाही आणि मी त्यातमध्ये नाही बी.
बर,
मला दोन होती, दोन भेटली, माझं समाधान झालं. काय तक्रार करायची गरज आहे कुणाला? काय बोलायची गरज आहे? आपल्या पोटाला मिळाले भाकर, दोन एक भाकर मिळाली बस. हा, जाधववाड्याला राहायला होतो ते इथं घाण गुण होती, सुविधा नव्हत्या व्यवस्थित. त्याच्यामुळं पोरगी शिकलेली होती, इंजिनियर होती, म्हणली मी भाडं भरते पण हितनं चला म्हणले.
म्हणजे भाडे.